Degree, certificate, online course, skill सगळं असूनही हजारो तरुण बेरोजगार होते. रिझ्यूममध्ये दहा स्किल होत्या, पण फोनमध्ये एकही अपॉर्च्युनिटी कॉल नव्हता. ही स्टोरी आहे आदित्य नावाच्या एका साध्या मुलाची. आदित्य खूप मेहनती होता. कोडिंग, डिझायनिंग, कम्युनिकेशन्स सगळं शिकला होता. रात्री दोन वाजेपर्यंत लॅपटॉपसमोर बसून प्रॅक्टिस करायचा. त्याच्या आईवडिलांना अभिमान होता. पण एक गोष्ट रोज त्याला आतून खायची, इतकं शिकूनही इंटरव्ह्यू कॉल का येत नाही? दररोज मेल चेक करायचा, इनबॉक्स रिकामाच. लिंक्डइनवर अप्लाय, रिप्लाय नाही. स्किल होत्या, पण ओळख नव्हती. एक दिवस आदित्य आपल्या कॉलेजच्या जुन्या मित्राला भेटला. रोहन ॲव्हरेज स्टुडंट होता. ना एक्स्ट्रा स्किल्स, ना जास्त मेहनत. पण रोहन बोलला, "मला एका स्टार्टअपमध्ये काम मिळालंय, Salary पण चांगली आहे." आदित्य शॉक झाला. त्याने विचारलं, "कसं मिळालं?" रोहन हसून म्हणाला, "माझ्या सिनियरने रेफर केलं." त्या एका वाक्याने आदित्यचा इगो तुटला. त्या रात्री त्याला झोप लागली नाही. आदित्य स्वतःलाच प्रश्न विचारू लागला, मी कमी आहे का? माझ्या स्किल अनलेस आहेत का? की मला कोणी ओळखतच नाहीये? तेव्हाच त्याला एक वाक्य आठवलं, तुम्ही किती हुशार आहात हे नाही, तुम्हाला कोण ओळखतं हे महत्त्वाचं आहे. त्या दिवशी त्याला एक सत्य समजलं, Skill तुम्हाला तयार करतात, Network तुम्हाला संधी देतो. पण आदित्यला एक गैरसमज होता, Network बनवणं म्हणजे लोकांना यूज करणं. एक दिवस त्याला त्याचा मेंटॉर भेटला. मेंटॉर म्हणाला, "Network म्हणजे फायदा घेणं नाहीये, Network म्हणजे व्हॅल्यू देणं आहे. तू लोकांशी बोल, एक मदत कर, संधी मागू नकोस, नातं तयार कर." तो दिवस आदित्यच्या आयुष्यात टर्निंग पॉइंट ठरला. आदित्यने छोटे बदल केले. इव्हेंट्सला जायला लागला. लिंक्डइनवर लोकांशी बोलायला लागला. सिनियरला रिस्पेक्टने अप्रोच करायला लागला. कोणाकडूनही काही मागायच्या आधी व्हॅल्यू द्यायला लागला. तो बोलायचा, "मी शिकतोय, तुमच्याकडून मार्गदर्शन हवंय." हळूहळू लोक त्याला ओळखू लागले. एक दिवस रात्री नऊ वाजता फोन वाजला. "आदित्य, एका प्रोजेक्टसाठी तुझं नाव रिकमेंड केलंय." तो Project छोटा होता, Salary कमी होती. पण आदित्य म्हणाला, "हो, मी तयार आहे." त्याने त्या प्रोजेक्टमध्ये जीव ओतला. रिझल्ट? Client खुश, team impressed, name circulate होऊ लागलं. दोन हजार सव्वीसमध्ये आदित्यला समजलं, Jobs Apply करून मिळत नाही, Jobs Network येतात. Talent बघितला जातो, पण आधी नाव ओळखीचं असावं लागतं. आज आदित्य Successful आहे, पण तो एक गोष्ट नेहमी सांगतो, मी बदललो नाहीये, माझ्या Skill बदलल्या नाहीयेत, माझं Network बदललं. जर तुम्ही दोन हजार सव्वीसमध्ये आहात आणि फक्त स्किलवर जगत असाल, तर तुम्ही धोका घेत आहात. Skill शिका, पण लोकांशी जोडले जा. तुमचं नाव चालवा. Resume नाही, Network तयार करा. नाहीतर Talent पण शांत बसेल. दोन हजार सव्वीसमध्ये Skill बोलत नाहीये, Network बोलतो.